डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान शिंदखेडा यांच्याकडून दिनांक अठरा एप्रिल रोजी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक साजन व विशाल यांचा सदाबहार भीम गीतांचा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केला आहे. कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, पाटण रोड येथे होणार असून कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे यांनी केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीस व्या जयंती निमित्त प्रतिष्ठानच्या वतीने विविध भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. सुरुवातीला प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पूजन, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारी व्यक्तींना भीमरत्न पुरस्कार वितरण यासह महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक साजन विशाल यांचा भीम गीतांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. प्रतिष्ठानच्या वतीने भव्य दिव्य विद्युत रोषणाई शहरातील मुख्य रस्त्यावर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात केली जाते. कार्यक्रमासाठी प्रतिष्ठानचे प्रमुख राहुल पाटोळे, विजय मोरे, धानभाऊ बोरसे, रवी खैरनार, बंटी शिरसाट, बलू कापुरे, दिनेश मोरे, सागर थोरात, यशवंत पाटोळे, अजय पाटोळे, प्रशांत नरभवर यासह पदाधिकारी व कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. श्री न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
जय भीम, जय आदिवासी. मित्रांनो, आज तुम्हाला सांगायला आनंद होतोय की दिनांक अठरा एप्रिल रोजी अ, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती दिवस निमित्ताने आपल्या शिंदखेडा शहरामध्ये भव्य दिव्य भीमगीतांचा व्ही आय पी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी बहुजन समाजाने, आदिवासी समाजाने, बौद्ध समाजाने व सर्वच जाती धर्माच्या लोकांनी हा कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आणि या हा कार्यक्रममध्ये म्हणजे फक्त गाण्याचा कार्यक्रम नसून तर या कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधन व समाजाला चालना भेटणारा असा हा व्ही आय पी व चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस वार शुक्रवारी रोजी, अ, ठिकाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरजवळ. तरी तुम्ही हजारो हजारोंच्या व लाखोंच्या संख्येने यावे ही विनंती. जय भीम, जय आदिवासी.